नमस्कार मंडळी, सात डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार, मराठी महिना मार्गशीर्ष. महाराष्ट्रातील झटपट ब्रेकिंग बातम्यांना सुरुवात करूया. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, आदिवासी समाजासाठी लढणारा आदिवासी नेता माजी मंत्री madhukarao pichad यांचं निधन. आदिवासी समाजाचे कर्मसिद्धांताचा उपासक गमावला. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबत अर्थसंकल्पात निर्णय घेणार, निकषाबाबत लाभ घेतल्याबाबतचा विचार करणार, देवेंद्र फडणवीस यांनी मांडली भूमिका. आणि यानंतर एक महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. राज्यात अवकाळी पावसाचं संकट, लातूर, संभाजीनगर, सिंधुदुर्ग, नाशिकमध्ये पावसाची हजेरी, पिकांच्या नुकसानीमुळे शेतकरी चिंतेत. आणि बँकेच्या ग्राहकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने घेतला सर्वात मोठा निर्णय, कृषी कर्जाची मर्यादा दोन लाख रुपयापर्यंत वाढवली, कोणत्याही हमीशिवाय शेतकऱ्यांना मिळणार पीक कर्ज. आणि यानंतर एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. वर्षभरात रस्ते अपघातात एक लाख अडुसष्ट हजार लोकांचा मृत्यू, नितीन गडकरींची लोकसभेत धक्कादायक माहिती. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्राला जागतिक बँकेचे एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाचं कर्ज, मागास जिल्ह्यांच्या विकासासाठी निधीचा वापर होणार, मुख्यमंत्री. आणि मनोरंजन विश्वातून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. साऊथच्या चार सिनेमांनी उघडलं शंभर कोटीचं खातं, पुष्पाची जगभरातील कमाई दोनशे चौऱ्याण्णव कोटीवर. आणि एक धक्कादायक बातमी समोर येते. मोबाईलचा स्फोट होऊन शिक्षकाचा जागीच मृत्यू, शेजारी असलेल्या व्यक्तीसुद्धा जखमी. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सिरेगाव बांध येथे घडली घटना. आणि दुसरी महत्त्वाची बातमी, आजपासून विधानसभेचे हंगामी अधिवेशन सुरू, राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदावर नियुक्ती होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. आणि कोकण रेल्वे मार्गावर दोन दिवसीय मेगा ब्लॉक, कोकण मार्गाने जाणाऱ्या मालगाड्यांचं वेळापत्रक बदलण्याची शक्यता, प्रवाशांनी वेळापत्रक माहिती करूनच बाहेर पडावे, रेल्वेकडून कोकणवासियांना सूचना.